गाईज, मी तुम्हाला नेहमी नेहमी व्हिडिओ पाठवत असतो. आज मी व्हिडिओ यासाठी पाठवत आहे की जीवनाची परीक्षा. आणि जीवनाची परीक्षा म्हणजे काय, जी मुलं असतात आपण त्याला परीक्षा द्यायला लावतो, दहावीची बारावीची परीक्षा द्यायला लावतो आणि त्याच्यावरती एक बर्डन टाकतात आपण. बर्डन काय आहे की तुम्ही गो आपण म्हणजे एवढेच टक्के मार्क काढले पाहिजे, तेवढेच टक्के मार्क, सांख्यिकी तुलना करत असतो. ही तुलना बरोबर नाही. आपण जीवनात जगायला आलेलो आहे तर आपण दहावी की बारावीमध्ये चांगले मार्क काढले म्हणून तो मु मुलगा पुढे जाऊन जीवनामध्ये जगणार आहे काय? हे बर्डन त्यांना देऊ नका. आणि ह्या आपण तुलनात्मक आकाशापोटी कधीकधी आपला मुलगासुद्धा आपण गमावतो. हे कटू सत्य आहे, हे आपण मानायलाच पाहिजे. आज मी माझ्या गावात आहे, खेडेगावात आहे. आज ही मुलं त्यांचं मला वाटते दहावीची परीक्षा संपलेली आहेत आणि त्यांच्या जीवनाचा ते आस्वाद घेत आहेत. ते आता पोहायला आलेले आहेत इथे आणि ते पोहण्याचा आस्वाद आहे की ते मच्छीमार आहेत आमचे, मांगेली कोळी आहेत ते. त्यांना त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि त्यांच्या पद्धतीने ते लोक आज इथे पोहण्याचा आस्वाद घेत आहेत. माझ्या व्हिडिओद्वारे मला हेच सांगायचं आहे की आज ते आले आहेत पोहायला. ज्या ज्या मच्छीमारांना मच्छीमार मुलांना पोहायला शिकू शकत नाहीत, कारण ते जन्मजात त्यांचा तो एक आत्मसात गुण आहे की ते पोहायला शिकत आहेत. तर आता ही मला वाटतं दहावी बारावीची त्यांची परीक्षा संपलेली आहेत, त्यांच्या डोक्यावरचं ओझं गेलेलं आहेत आणि आता ते पोहायला आलेले आहेत. हे बघा कसे म्हणजे किती आनंदित पोरं आहे ती, उड्या मारतायत, आपण खुश झालेले आहेत ते. आईवडिलांनी दिलेलं दडपण आहे त्याला जुगारून ते उड्या मारतायत, पोहण्याचा आस्वाद घेत आहेत. बघा किती आनंदित मुलं आहेत ती. आणि हेच आईवडील त्यांना दडपण देतात की अमुक एक मुलाने एवढे टक्के मार्क काढलेले, हा माणूस उड्या मारतो, बघा किती रिंग मारले यांनी.
बाबा हे पण दाखवा लवकर.
तर ह्यांचा आता पोह.
हे बघा.
हां, आता हे बघा किती आनंदित आहे ते, मित्रवर्ग आहे त्यांचा, एकमेक आनंदित आहेत ते. त्यांचा आनंद हिरवू नका. त्यांना काय बनायचं आहे काय नाही मग त्या त्यांना ठरवू द्या. त्यांना सायन्स घ्यायचं आहे की त्यांना कॉमर्स घ्यायचं आहे की त्यांना आर्ट्स घ्यायचं आहे, कारण त्यांचं जे जीवन आहे ते आनंदी जीवन, ते तुम्ही आई वडील पालकांनी हिरवू नका, त्यांच्यावर कुठलंही बर्डन टाकू नका. अशाच पद्धतीने त्यांना जगू द्या, कारण त्यांचं जीवन आहे. आणि असे मुलं आहेत बघा, आता पोहत आहेत, आनंद घेत आहेत ते त्यांना. आता बघा तेच बोलले ह्याचं आहे. आपण एक थ्री थ्री डी इडियट असे चित्रपट बघितले, त्याच्यामध्ये पण तोच संदेश दिलेला आहे की मुलावरती तुम्ही बर्डन टाकू नका, त्यांना त्याच्या पद्धतीने त्यांना जगू द्या. आणि ह्या पद्धतीने आज त्याला बघा ते पोहत आहेत, वरती बाहेर आलेले आहेत, आणि मुलं आहेत, एकमेक आनंद घेत आहेत, स्वतःशी संपर्क साधत आहेत, बोलत आहेत. बघा हे बघा किती किती खुश आहेत ते. अरे आपले मुलं आनंदित तर आपण आनंदित. बघा किती, बघा हे बघा उडी मारतात त्यांना, मारतायत ना उडी. हे बघा किती आनंदित आहे. परीक्षेचं बर्डन जे आईवडिलांनी दिलं होतं ते संपलेलं आहे आणि ते आनंद घेत आहेत. हे बघा पोहतायत ते, हे बघा आबा आला बघा, हा मुलगा आला बघा, आला उडी मारतोय. तर जीवनाच्या सागरामध्ये अशीच आनंदाची डुबकी त्यांना मारू द्या, त्यांना पोहू द्या जीवनाच्या सागरा सा सागरामध्ये. बघा इथे आले, पोहत आलेले आहेत. तर काहीच मला हेच सांगायचं आहे की मला एक एक संदेश द्यायचा असतो, भले आमचे मच्छीमारांची मुलं असू दे किंवा इतर मुलं असू दे, की मुलं हे मुलं असतात, ती देवाघरची फुलं असतात. आपण आईवडील काय करतो, त्याची बौद्धिक बौद्धिकता तपासत नाही. एखादीच्या मुलाची बौद्धिकता अत्यंत हुशार असते, त्याची जी I Q level खूप मोठी असते आणि आपल्या मुलाची बौद्धिकता कमी आहे हे पालक समजत नाही. आणि आपण त्याच्याशी कम्पेअर करतो, म्हणजे तुलना करतो की त्या मुलाने तेवढे मार्क काढलेत तेवढेच माझ्या मुलाने का काढावे. अपेक्षा तर भरपूर आहेत, अपेक्षा ठेवायला हरकत नाही, परंतु त्या पद्धतीने त्या मुलाला त्यांची बौद्धिकतेच्या प्रमाणे त्याला कुठल्या विषयामध्ये जायचं आहे, कुठल्या ह्याच्यात घ्यायचं आहे हे त्यांना ठरवू द्या आणि त्यांचं जीवन त्यांना जगू द्या. हा संदेश मी ह्या व्हिडिओद्वारे मी आपल्याशी प्रदेश करतो आहे. आपला Mangesh Tandel.